सर्वांना जय ज्योती, जय सावित्री. मी सौ अनुराधा भुसकट, अध्यक्ष, सावित्री शक्तिपीठ, परतवाडा. सावित्री शक्तिपीठाचे सन्माननीय संस्थापक अध्यक्ष श्री दशरथ कुळधरण सर आणि माझ्या सावित्रीच्या लेकींनो, सावित्री शक्तिपीठ नेहमीच नवनवीन उपक्रम आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आजच्या काळाची गरज लक्षात घेताच अजून एक नवीन उपक्रम आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे वृक्षदिंडी. वृक्षांचं महत्त्व आज आपण सर्वच जण जाणत आहोत. खरोखर वृक्ष जर आपल्यासाठी संजीवनीच आहेत. झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा, देश वाचवा. झाडांचा आपल्या जीवनाशी अत्यंत जवळचा संबंध आहे. आपल्याला अत्यंत आवश्यक असलेला ऑक्सिजन म्हणजेच प्राणवायू आपणास झाडांपासूनच मिळतो आणि या ऑक्सिजनचे महत्त्व आपण कोरोना काळात अतिशय जवळून अनुभवलेले आहे. झाडे आपणास आवश्यक असलेला ऑक्सिजन देतात आणि इतर सजीवांनी सोडलेला कार्बन डायऑक्साईड शोषून घेतात आणि परत ऑक्सिजन बाहेर सोडतात. निसर्गचक्रात शुद्ध हवेची असलेली कमतरता झाडेच भरून काढत असतात. झाडे हे पृथ्वीचे अल्ट्राव्हायोलेट रेज म्हणजेच अतिनील, सूर्याच्या अतिनील किरणांपासून संरक्षण करीत असतात. जिथे घनदाट झाडे असतात तिथे ऑक्सिजनची ओझोन लेअर चांगल्या प्रमाणात असतो आणि त्यामुळेच सूर्याच्या घातक किरणांपासून माणसाने तसेच पर्यावरणासाठी वरदान असणारे पिंपळाचे झाड दिवसातून 24 तास ऑक्सिजन देते आणि ह्याच पिंपळाच्या झाडाखाली तथागत गौतम बुद्ध यांना ज्ञानाची प्राप्ती झाली होती. या झाडाची पानेसुद्धा औषधासाठी अत्यंत महत्त्वाची आहेत. त्याचप्रमाणे इतर ऑक्सिजन देणारे झाडे म्हणजेच अशोक, कडुलिंब, वड आणि अर्जुन वृक्षांचा सुद्धा या ऑक्सिजन देणाऱ्या झाडांमध्ये समावेश होत असतो. नैसर्गिक ऑक्सिजनला कायम ठेवायचे असेल तर वृक्षारोपण करण्यासोबतच त्याचे संगोपन करण्याची सुद्धा गरज निर्माण झालेली आहे. ही वृक्ष लागवड जेव्हा लोकचळवळ बनेल तेव्हा आजूबाजूचा संपूर्ण परिसर हिरवागार होऊन जाईल. एक झाड एका वर्षात 35 लाख किमतीचे वायू प्रदूषण टाळते. त्याचबरोबर एक झाड 15 लाख किमतींचे ऑक्सिजन उत्पादित करीत असते. एक झाड एका वर्षाला 3 किलो कार्बन डायऑक्साईड नाश करते आणि एक झाड आपल्या पालापाचोळ्याची भर टाकून जमिनीचा कस सुद्धा सुधारत असते. तसेच एक झाड आपल्यासाठी फळ, बिया आणि औषधे सुद्धा उपलब्ध करीत असते.
तासभर विकत ऑक्सिजन देणाऱ्या डॉक्टरांना आपण देव मानतो, तर आयुष्यभर आपल्याला फुकट ऑक्सिजन उपलब्ध करून देणाऱ्या झाडांचे संगोपन आपण का करीत नाही? पृथ्वी आणि पर्यावरणाला ताजेतवाने ठेवण्याचे काम ही झाडेच करत असतात. ज्या ठिकाणी जास्त झाडे आहेत त्या ठिकाणी थंडी व गरमी असे दोन्ही ऋतू नियंत्रित राहतात. शिवाय अतिवृष्टी आणि अतिउष्णता देखील झाडांमुळे टाळता येते. झाडे वायू प्रदूषण, जलप्रदूषण, ध्वनी प्रदूषण, मृदा प्रदूषण कमी करण्यासाठी उपयुक्त असतात. ज्या प्रदेशामध्ये झाडे मुबलक असतात तेथे पाऊसही जास्त पडतो. आज वृक्षतोड मोठ्या प्रमाणात केली जाते. शहरीकरण, औद्योगिकरण करिता वृक्षतोड केली जाते. एक वृक्ष तोडायला फार कमी अवधी लागतो, पण एक झाड वाढवायला अनेक वर्षांचा कालावधी लागतो. म्हणूनच वृक्ष बोलती मानवाला नका तोडू आम्हाला, वृक्ष बोलती मानवाला नका तोडू आम्हाला. झाडांची हत्या अशीच होत गेली तर एक दिवस आपले पृथ्वीवरचे अस्तित्व संकटात सापडेल. त्याचबरोबर फुकट मिळणाऱ्या ऑक्सिजनसाठी आपल्याला तडफडावे लागेल. ऊन तापत असताना झाडांच्या थंडगार सावलीसाठी आपल्याला पळावे लागेल. अनेक रोगांवर औषध असणाऱ्या झाडांना शोधावे लागेल. प्रदूषणामध्ये गुदमरत असताना शुद्ध हवेसाठी भटकावे लागेल. इतक्या परिणामांना सामोरे गेल्यापेक्षा आपण झाडे वाचवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत, झाडे लावली पाहिजेत आणि लावलेली झाडे कशी टिकतील, कशी जगतील यासाठी सुद्धा प्रयत्न. चला तर मग सख्यांनो, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे हे लक्षात घेऊन तुम्ही सर्वांनी आमच्या शक्तिपीठाच्या वृक्षदिंडी या नवीन उपक्रमामध्ये सहभागी होऊन जास्तीत जास्त झाडे लावूया, ती जगवूया आणि आपल्या पर्यावरणाचे रक्षण करूया. धन्यवाद.